अंबरनाथ पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी आर डी जतकर यांची जिल्हा परिषदेने केली आहे बदलापुरातील अनधिकृत शाळेत शिक्षकाने विद्यार्थिनीचा विनयभंग केल्यानंतर जतकर यांच्याच आशीर्वादाने ही शाळा सुरू असल्याचे आरोप झाले होते याच प्रकरणात त्यांची उचलबांगडी झाल्याची चर्चा आहे आर डी जतकर हे शिक्षण विस्तार अधिकारी या मूळ पदावर शासनाच्या सेवेत असून मागील अनेक वर्षापासून त्यांना अंबरनाथचे गट शिक्षणाधिकारी म्हणून अतिरिक्त कार्यभार सोपवण्यात आला होता बदलापूरच्या बेलवली परिसरातील एका शाळेत काही दिवसांपूर्वी शिक्षकाने विद्यार्थिनीचा विनयभंग केल्याचा प्रकार समोर आला होता यानंतर बालहक्क संरक्षण आयोगाच्या पाहणीत या शाळेला फक्त पहिलीपर्यंतच परवानगी असूनही नववीपर्यंतचे वर्ग सुरू असल्याचं समोर आलं होतं या प्रकरणात गट शिक्षणाधिकारी आर डी जतकर यांच्याच आशीर्वादाने ही शाळा सुरू असल्याचेही आरोप झाले होते यानंतर तडकाफडकी जतकर यांची अंबरनाथच्या गट शिक्षणाधिकारी पदावरून उचलबांगडी करण्यात आली असून त्या जागी ठाणे जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षण विभागाच्या उपशिक्षणाधिकारी कुंदा पंडित यांना कार्यभार देण्यात आला आहे ठाणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांनी सत्तावीस फेब्रुवारी रोजी याबाबतचे आदेश दिले असून त्यामुळे बदलापुरातील प्रकरण जतकऱ्यांना चांगलंच भोवल्याचं चा बोललं जात आहे ब्युरो रिपोर्ट एबी फास्ट न्यूज अंबरनाथ